नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न व नागरी पुरवठा विभाग भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा विभागाची स्थापना कधी झाली? तर 1965ला महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा विभागाची स्थापना झालेली आहे 1965ला. काव्यफुले नावाचा कविता संग्रह कोणी लिहिला? तर सावित्रीबाई फुले यांनी काव्यफुले नावाचा कविता संग्रह लिहिलेला आहे. 1857च्या उठावात पहिला हुतात्मा कोण झाला? तर मंगल पांडे हे 1857च्या उठावात पहिले हुतात्मा झालेले आहेत. मुंबईमध्ये मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? तर नाना शंकर शेठ यांनी मुंबईमध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केलेली आहे नाना शंकर शेठ यांनी. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ कोणत्या देशातील जनतेस अर्पण केला? तर युनायटेड स्टेट्स या देशातील जनतेस अर्पण केलेला आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना कोणी केली? तर नाना पाटील यांनी सातारा जिल्ह्यातील प्रतिसरकारची स्थापना केलेली आहे. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गोदावरी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे. संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरू केली? तर RD Karve यांनी संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. 2022-23 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2022-23 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख कोण होत्या? तर डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन ह्या आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख होत्या.
महाराष्ट्रात अन्न व नागरी पुरवठा विभागात तालुका पातळीवर नियंत्रण अधिकारी कोण असतो? तर निरीक्षण अधिकारी हा महाराष्ट्रात अन्न व नागरी पुरवठा विभागात तालुका पातळीवर नियंत्रण अधिकारी असतो, निरीक्षक अधिकारी हा. महाराष्ट्रात राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा कोणी लिहिले आहे? तर राजा बढे यांनी गीत गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत लिहिलेले आहे. नेक्स्ट. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात महाराष्ट्रामध्ये. झोंबी नावाची प्रसिद्ध कादंबरी कोणी लिहिली आहे? तर प्र. के. अत्रे यांनी झोंबी नावाची प्रसिद्ध कादंबरी लिहिलेली आहे, प्र. के. अत्रे यांनी. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर विनोबा भावे हे रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन आहेत, विनोबा भावे हे. सत्यमेव जयते कोणत्या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे? तर सत्यशोधक सभा या संस्थेचे सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य आहे. बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाली? तर लॉर्ड कर्झन यांच्या काळामध्ये बंगालची फाळणी झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.